के.व्ही.एस ट्रस्ट व ड्राय स्टार इंडिया प्रायव्हेट लिमिटेड तर्फे गरीब गरजू लोकांना मदतीचा हात.
के.व्ही.एस ट्रस्ट व.
मुलांच्या विकासासाठी आरोग्य, शिक्षण, आहार महत्त्वाचे असे प्रतिपादन डॉक्टर प्राध्यापक कृष्णकुमार यांनी केले. रायगड जिल्ह्यातील पनवेल तालुक्यातील आदाई येथे महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त के.व्ही.एस ट्रस्टच्या माध्यमातून समाज उपयोगी अनेक उपक्रम वर्षभर राबवले जात असतात. सी एस आर फंडाच्या माध्यमातून पनवेल तालुक्यातील विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक, महिला व अशा अनेक रोजगारांच्या संध्या, विविध कल्याणकारी उपक्रम यासाठी डॉक्टर प्राध्यापक कृष्णकुमार सातत्याने कार्य करत असतात. दिनांक चोवीस मे रोजी dry start India private limited या उद्योग समूहाच्या वतीने गरीब, गरजू, वंचित अशा बालकांना पोषक आहार व शालेय भेटवस्तू वाटप करण्यात आल्या. सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून जनजागृती व मार्गदर्शन करून शैक्षणिक, सामाजिक व आरोग्यविषयक माहिती समजून घेतली. भविष्यात त्यांच्या बौद्धिक व मानसिक विकासासाठी नियोजन करण्याचा मानस असल्याचे यावेळेस संस्थेच्या वतीने सांगण्यात आले. यावेळी संचालक डॉक्टर प्राध्यापक कृष्णकुमार, dry star India private limited B D M Lilakshi Marchande, marketing manager Shivangi Mishra, account manager Nitin Agas, Papinder Kaur आदी मान्यवर व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी यावेळी आनंद उत्साहात मनसोक्तपणे चर्चा करून आपल्या पाहुण्यांचे यावेळेस ऋणी आभार मानले.
नमस्कार, माझं नाव लीलाक्षी किरण मर्चंडे. मी ड्राईव्ह स्टार या कंपनीला रिप्रेझेंट करायला आली आहे. आज अनफॉर्च्युनेटली आमचे honourable directors Mister Kiran Ramchandra Marchande and Missus Sonia Kiran Marchande इथे उपस्थित नाही राहू शकले, पण अ, आज आम्ही हा दिवस चूज केला इथपर्यंत यायचा, कारण का अ, माझ्या आई वडिलांनी ही कंपनी वीस वर्षाआधी टू थाउजंड ट्वेंटी वनमध्ये स्टार्ट केली होती आणि अ, नेहमीच एक घरातून जे संस्कार असतात हेल्पिंग हँडवाले ते आम्हाला भेटले, पण आमच्या कंपनीच्या माध्यम थ्रू आम्हाला अ, एक सोशल रिस्पॉन्सिबिलिटी पूर्ण करायची होती. अशा लोकांपर्यंत पोहोचायचं होतं ज्यांना अ, थोडंसं कॉन्ट्रीब्युशन मिळून थोडीशी मदत होईल आमच्याकडून.
अ, मेरा नाम शिवांगी मिश्रा है एंड मैं मार्केटिंग मैनेजर हूँ dry star India private limited की. And as a marketing person हमको पता है कि सी एस आर एक्टिविटी, जिसको हम बोलते हैं कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी, तो एज एन ऑर्गेनाइजेशन हम ऑर्गेनाइजेशन में तो एक हेल्पिंग हैंड रखते हैं, सबकी मदद करते हैं, सबको पेमेंट भी देते हैं, बट सोसाइटी के थ्रू भी हमारी कुछ रिस्पॉन्सिबिलिटी होती है जो कि हमको कंप्लीट करनी होती है. So as as per the management decision, हमारे मन से हम यहाँ तक बच्चों तक इसलिए पहुंचने आए हैं और हमने जो गिफ्ट्स प्रोवाइड किए हैं उसमें स्टडी मटेरियल है, तो हम उनको ये प्रोवाइड कराना चाहते हैं कि हम एजुकेशन आगे ले जाए और अपनी सोशल रिस्पॉन्सिबिलिटी समाज के तहत निभाएं. Thank you.
से
Patalganga से they contact me for the orphanage peoples trust कुछ के लिए उनको मदद करना चाहिए चाहते थे। That's why they contacted me. So हमारा आधे गांव में एक पच्चीस पच्चीस बच्चे लोग ऑर्फनेज बच्चे लोग है, उनको मदद करने के लिए ट्राई स्टार कंपनी ने अ, ये किया था, फोन किया था। So they help with study materials, they help with lunch and dinner, बहुत कुछ है। और बहुत सारा सी एस आर कंपनीज कॉल कर रहे हैं। अ, बहुत सारा कंपनी इसके ऊपर काम करना चाहिए। बहुत सारा बच्चे लोग अभी भी अनाथ बच्चे लोग ऑर्फनेज है, बहुत सारा जगह पे अभी भी आश्रम चल रहा है। पनवेल में कम से कम पचास आश्रम में ऐसे ऑर्फनेज है। So it's a time to focus on childrens. Childrens का लाइफ बहुत खतरनाक चल रहा है। सो फिर भी ट्राई स्टार ट्राई स्टार कंपनी जैसे बहुत सारा कंपनीज ये बच्चों लोग को हेल्प करना चाहिए और उनके लिए ट्यूशन फीस भरना चाहिए, स्कूल का फीस भरना चाहिए, उनका आगे का लाइफ का थोड़ा सा सपोर्ट करना चाहिए, because they are orphan. माँ नहीं है, बाप नहीं है, थोड़ा उनको मदद करना चाहिए मेरा तरफ से।
समाजाला हेल्प होईल अशा उद्देशाने काही काही हेल्प करतो सुद्धा. पण आता आम्हाला लीलाक्षी मॅडम आणि शिवांगी मॅडम यांनी सरांना कॉन्टॅक्ट केलं आणि त्यांनी सांगितले, सुचवले की ही ते एक आश्रमशाळा आहे आणि त्या आश्रमशाळेमध्ये एक पंचवीस ते तीस लोक शिकत आहेत. आणि त्यावेळेस आम्हाला असं वाटलं की आपण पण त्यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे, त्यांना काहीतरी थोडीफार हेल्प केली पाहिजे. तर त्या दृष्टिकोनातून आम्ही इथे आलो आहे आणि त्यांना आमच्याकडनं जेवढं जास्त देता येईल तर आम्ही स्टडी मटेरियल दिलेलं आहे आणि एक टायमाचं जेवण दिलेलं आहे. तर एक हे एवढंच नाहीये, पुढे पण आम्ही करायची इच्छा आहे आमची.
न्यूज अपडेट पाहण्यासाठी आजचा महाराष्ट्र न्यूज चॅनल लाईक व सबस्क्राईब करा.